या ठिकाणी आहे RRB Chennai. RRB चेन्नईसाठी देखील चांगल्या जागा आहेत. या ठिकाणी तुम्ही पोस्टनुसार पदं पहा. चीफ कमिशनर सुपरवायझर 155 जागा आहेत. Station master 8, goods train manager junior 9 आणि या ठिकाणी या कॉम्बो 25 आणि 144, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट 19 आणि 76. आता यासाठी ओपनच्या टोटल आहे 195, SCच्या आहे 65, ST आहे 34, OBC आहे 105, EWS आहे 37. अशा टोटल 436 जागा आहेत. ही PDF आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि तुम्ही त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही फॉर्म भरला असल्यास नक्की कमेंटद्वारे कळवा.